एक जीर्ण झालेलं कौलारू घर होतं. त्या घरात राहत होती सोनाली नावाची मुलगी. नाव सोनाली असलं तरी तिच्या आयुष्यात सोन्यासारखं काहीच नव्हतं. वडील मजुरीवर जात, आई शेतात काम करून कुटुंब चालवायची. घरात दोन धाकटे भाऊ होते, त्यामुळे सोनालीला लहानपणापासून संसाराची ओझी पेलायला शिकावं लागलं. सोनालीला अभ्यासाची खूप आवड होती. ती शाळेत हुशार होती, पण सातवीत गेल्यावर आई वडिलांनी तिला शाळा सोडायला भाग पाडलं, कारण घर चालवण्यासाठी तिच्या हाताला काम लागणार होतं. तिला त्यावेळी खूप वाईट वाटलं, पण ती शांतपणे आईला मदत करायला लागली. गावातल्या मुलींना आयुष्य म्हणजे लग्न, संसार आणि पतीची सेवा हेच शिकवलं जातं. सोनालीलाही तसंच शिकवलं गेलं. जरी ती हुशार असली तरी तिच्या भविष्याचा निर्णय तिच्या हातात नव्हता. सोनाली सोळा वर्षाची होती. तिच्या लग्नाची चर्चा सुरू झाली. घर गरीब असल्यामुळं कुणी श्रीमंत घरातून मागणी केली नाही. शेवटी एका शेजारच्या गावातून प्रस्ताव आला. वराचं नाव होतं राजू. तो दिसायला सरासरी, कामाला फारसा धड नव्हता, पण गरीब घरातलं लग्न होतं म्हणून वडिलांनी लगेच होकार दिला. लग्न साधं सोपं झालं. सोनालीला वाटलं आता माझं नवं आयुष्य सुरू होईल, नवरा मला साथ देईल, आपण एकत्र मेहनत करून सुखाचं घर उभारू. पण तिला ठाऊक नव्हतं की वास्तव खूप कठोर आहे. राजू सुरुवातीपासून चिडचिडा होता. लग्नाच्या काही दिवसातच त्याचं खरं रूप दिसायला लागलं. कामधंदा न करणे, दिवसभर वाईट संगतीत बसणे, दारू पिणे हेच त्याचं जीवन होतं. घर चालवण्यासाठी सोनालीला स्वतः शेतात मजुरी करायला लागलं. सोनाली सकाळी लवकर उठून घरकाम करून शेतात जायची. दिवसभर उन्हात कष्ट करायची. संध्याकाळी घरी येऊन जेवण बनवायचं, नवऱ्याची सेवा करायची. पण तरीही राजू समाधानी नव्हता. तो नेहमी भांडायचा, तू नीट जेवण बनवत नाहीस, तू काहीच कामाची नाहीस. कधी कधी तो तिला हात उचलूनही मारायचा. सुरुवातीला सोनाली शांत राहिली, कारण तिला वाटलं लग्न म्हणजे सहन करणं. पण हळूहळू तिच्या मनात असंतोष वाढत गेला. एक दिवस खूप मोठं भांडण झालं. राजू दारू पिऊन घरी आला. सोनालीनं उशिरा जेवण वाढलं म्हणून तो संतापला. तिला शिव्या शाप द्यायला लागला. तिनं शांत राहण्याचा प्रयत्न केला, पण तो हातातलं लाटणं घेऊन तिच्यावर ओरडायला लागला. तू काहीच कामाची नाहीस, हे घर फक्त माझ्यामुळं चालतंय, तो ओरडला. एके दिवशी नवरा बायकोचं भांडण पुन्हा झालं. नवऱ्यानं अगोदर तिचे दोन्ही पाय बांधले आणि नंतर दोन भावांना बोलावून तिला मारहाण केली. नंतर नवऱ्यानं रागाच्या भरात टोकदार लाटणं बायकोच्या पोटात खुपसलं आणि ते लाटणं आतड्यामध्येच अडकून राहिलं. तिला नंतर दवाखान्यात नेण्यात आलं, परंतु तोपर्यंत तिचा मृत्यू झाला होता. सोनालीच्या भावानं पोलिसांना तक्रार दिली आणि त्यानंतर पोलिसांनी त्या सर्वांना अटक केली आहे.